2015मध्ये एक मुलगा BMW शोरूमच्या बाहेर थांबला होता, पण तेथील वॉचमॅनने त्या मुलाला तिथे थांबू दिलं नाही. पण त्या वॉचमॅनला काय माहित होतं की पुढे चलून तोच मुलगा एका BMW कारचा ओनर होणार आहे.
मला माझ्या मामा बिमानी फुल सगळ्यांनी कॉल केले, खानदानातला पहिला BMWचा ओनर आलाय जन्माला मार्केटमध्ये.
सन 1994 मध्ये महाराष्ट्रातल्या एका छोट्या कुटुंबात सिद्धांत जोशी याचा जन्म झाला. घर साधंच होतं, पण स्वप्न मोठी होती. आज लोक त्यालाच shreeman legend म्हणून ओळखतात. पण या नावामागे आहे संघर्ष, अपयश आणि कधीही न हार मानणारी जिद्द. श्रीमानला बालपणापासूनच गेमिंगची आवड होती, पण त्याच्याकडे सेटअप नव्हतं, रिसोर्स नव्हते. सगळं झिरोपासून सुरू करायचं होतं. सिद्धांतने ठरवलं, मी गेमिंगलाच करिअर बनवणार. त्या काळी कुणी सपोर्ट करायला नव्हतं. सोसायटी म्हणायची, गेम करून काही मिळत नाही. पण त्याने यूट्यूबवर सुरुवात केली, जुन्या पीसीवर, वीक इंटरनेटवर. सुरुवातीला त्याला कमी व्ह्यूज मिळायचे, लोक हसायचे. पण त्याच्या मराठी आणि हिंदी कॉमेंट्री ऐकून लोक हळूहळू जोडायला लागले. तो गेम खेळायचा, पण त्याचा ह्युमर लोकांना आवडायला लागला. पण 2018मध्ये PUBG mobile आला आणि shreeman legendचं नशीबच बदललं. त्याच्या फनी रिॲक्शन, स्पष्ट बोलणं, मराठी तडका यामुळे तो ओव्हरनाईट फेमस झाला. तो पहिल्यांदाच लाखो मराठी युवकांसाठी रिप्रेझेंटेशन बनला. 2019 पर्यंत shreeman legend एक ओळख झालेला होता. त्याच्या स्ट्रीम्सला हजारो व्ह्यूज येऊ लागले. पण क्रिटिसिझम पण आलं, ट्रोलिंग, मेम्स, पण तो थांबला नाही. त्यानंतर 2020मध्ये कोल्हापूरला मोठा पूर आला. लोकांनी मदतीची गरज होती आणि shreeman legend पुढे आला. त्याने लाखो रुपये डोनेशन दिले. तेव्हा लोकांनी पाहिलं, हा फक्त गेमर नाही, तर एक जबाबदार सिटीजन आहे. श्रीमान लेजंडचा फॅनबेस आकाशात भिडला. त्याच्या मीट्स ग्रीट्स मध्ये हजारो लोक जमले. तो मराठी युट्यूबरचा प्राईड झाला. आज लाखो सबस्क्रायबर असूनही shreeman legend अजूनही रेग्युलर स्ट्रीमिंग करतो. त्याचं फॉर्म्युला सोपं आहे: मेहनत, कन्सिस्टन्सी आणि लोकांशी जोडलेलं हर्ट. एका छोट्या पीसी पासून सुरू झालेला गेम आज लाखो तरुणांना इन्स्पायरेशन देतोय. shreeman legend कडून एक गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे रिसोर्स नसले तरी चालतात, पण जिद्द, मेहनत आणि विश्वास असेल तर हिस्ट्री बनते. तो फक्त गेम जिंकत नाही, तो मन जिंकतो आणि म्हणूनच तो आहे लेजंड.